राज्यातील लाडक्या बहिणी झाल्या आनंदी, त्यांना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांच्याकडून मिळाली 3000 रुपयांची हक्काची भेट. मुलांचं शिक्षण, घरातील अडीअडचण, स्वतःची आवड निवड यासाठी ही हक्काची रक्कम लाडक्या बहिणींसाठी.
आमच्या सर्व बहिणींना, सर्व भगिनींना रक्षाबंधनाच्या शुभेच्छा देतो. तुमचं प्रेम असंच आमच्या पाठीशी राहू द्या. ईश्वराने प्रत्येक गोष्टीचं मूल्य ठरवलं आहे, पण एका गोष्टीचं मूल्य ईश्वराला ठरवता आलं नाही, ते म्हणजे आईचं प्रेम, बहिणीचं प्रेम, मुलीचं प्रेम. याचं मोल हे ईश्वर देखील ठरवू शकलेला नाही. असं आपलं अनमोल प्रेम आमच्या पाठीशी आपण ठेवावं.
नमस्कार, माझं नाव रिंकी मालवीय आहे आणि मी अमरावतीची रहिवासी आहे.
माझं नाव ललिता पुरुषोत्तम मेंढे, मी शेतमजूर आहे.
मला 14 तारखेला रक्षाबंधनाच्या पूर्वीच सरांच्या कडनं ओवाळणीचे पैसे मिळाले आहे.
माझे त्यांनी पैसे दिले 1500 रुपये आर्थिक मदत, त्याच्यातून मला सिलेंडर भरायला मदत झाली.
त्यांच्यामुळे माझ्या घरामध्ये मुलांची फीस भरायची होती मला, त्यांच्यामध्ये मला प्रॉब्लेम येत होती.
एक बा आपल्याला आपल्या भावाने आपल्याला एक बहिणीला एक माहेरची भेट म्हणून दिली, एवढं सांगणार आहे.
खूप खूप धन्यवाद सरांचं. ही योजना खूप चांगली आहे आणि अशीच ही 1500 रुपये मिळायला पाहिजे, अशीच आमची सगळ्या बहिणींची आशा आहे.
माझं नाव प्रतिभा महर्ले. अतिशय चांगली योजना काढली आहे आणि सगळ्या लाडक्या बहिणी खूप आनंदात आहे, कारण त्यांच्या खात्यामध्ये 3-3 हजार जमा झाले. 3000 का होईना पण त्यांना खूप असा आधार झाला आणि त्या आनंदित पण आहे. ही योजना राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी ही योजना काढली, त्यांच्याबद्दल धन्यवाद देते आणि आम्ही त्यांच्या पाठीमागे सदैव आहे आणि सगळ्याच भगिनी आहे.
एक अशी म्हण आहे, जाको राखे साईया मार सके ना कोय, म्हणजे ज्याच्या मागे साई त्याला कोणी मारू शकत नाही. आता आम्ही असं म्हणतो, ज्याच्या मागे ताई त्याला कोणी मारू शकत नाही. एवढ्या बहिणी एकत्रित झाल्यानंतर आणि त्यांचा आशीर्वाद म्हणजे मुख्यमंत्री महोदय आपल्या पाठीशी आता अशी कवच कुंडल उभी राहिली आहेत की यांची सेवा करण्याकरता आता आपल्याला कोणीही थांबवू शकत नाही.
माझं नाव आहे जया अमरसिंग धुर्वे, मी आहे हाऊसवाईफ.
माझं नाव स्वाती प्रभुदास देवची, मी जलम गावातली आहे.
रेखा राजेंद्र खारोडे, मी गृहिणी आहे.
माझं नाव अर्चना अशोकराव आडे आहे आणि मी शेती करते.
जे 3000 रुपये दिलेले आहेत त्यांना मला शेतीच्या कामासाठी ते महत्वाचे म्हणजे पडणार आहेत.
ही आम्हाला आर्थिक सहाय्य म्हणून आम्हाला मदत झाली.
ते मुलांच्या शिक्षणासाठी, कोणत्या हातभारा लावण्यासाठी त्यांना उपयोगी पडलेले आहे.
घरची काही जे काही आर्थिक स्थिती आहे त्याच्यात थोडंसं सुधार करण्यासाठी.
सरांनी म्हणजे ही स्कीम चालूच ठेवा आणि आम्हाला अशीच मदत द्या.
आमचा भाऊ आमच्या मदतीला धावणारच बा आणि काहीतरी करणारच असा आम्हाला विश्वास होता आणि ते केलं त्यांनी.
खूप खूप धन्यवाद करते मी.
आणि मी पण आभार मानते.
मी त्यांचे खरोखर मनातून आभार मानते.
तुम्हाला शुभेच्छा.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व महायुतीच्या निर्णयाने आज राज्यातील बहिणी आनंदी दिसत आहेत व याबाबत त्यांनी आपलं मत व भावना कशा प्रकारे व्यक्त केल्या ते आपण पाहिलं आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.